Sushila Sujeet या चित्रपटाच्या निमित्तानं गुढीपाडव्यासाठी खास कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आता दिग्दर्शक आणि निर्माती ही जोडी माझ्याबरोबर आहे या चित्रपटाची. खूप स्वागत तुमच्या दोघांचं Rajshri Marathi. कसे आहात प्रसाद दादा? म्हणजे कशी आहे?
एकदम मस्त, एकदम मस्त.
मस्त.
तुम्ही म्हणाले की दिग्दर्शक आणि निर्मातीची ही जोडी आहे, तर तुम्हाला आता ते एक्सेप्ट झाली आहेत काही नावं घरात सुद्धा आणि घराबाहेर सुद्धा?
हे बघ, आजपर्यंत घरात तीच निर्माती होती, आता ती माझ्या क्षेत्रात पण आली, त्यामुळे मला ते मान्य करायलाच पाहिजे.
हां,
एक्सेप्ट झालंय म्हणजे ताई
करेक्ट. त्याला ऑप्शन नव्हता. दोन्हीकडे निर्माती मीच आहे. इनफॅक्ट माझं असं म्हणणं आहे की जगाची निर्मिती करणारी बाईच आहे, त्यामुळे पुरुषांना ऑप्शन नाही.
तुम्ही दोघंही कमाल दिसताय आज. I know खूप तुम्ही आज गेस्ट रिसीव्ह केलेत आणि खूप धावपळ झाली आहे, पण तरी पण ते एक फ्रेशनेस अजून आहे कारण आपला चित्रपट आहे. ऑब्व्हियसली या स्टायलिंगचं क्रेडिट कोणाला आहे? आता मला तुझं आउटफिट खूप आवडलं आहे.
Thank you. हे सगळं मंजूचंच आहे. मी जेव्हा जेव्हा छान दिसतो तेव्हा तेव्हा तिनेच दिलेले कपडे मी घातलेले असतात.
हे सोड ना ते.
ते दाखवतोय ते असं. हा कुर्ता आणि हे धोतर पण तिनेच सिलेक्ट केलंय. हे कुठनं आणलंयस तू धोतर?
धोतर बेंगलोर.
हां, बेंगलोरवरनं आणलंय तिने धोतर. आणि आता मी कुठले आता प्रमोशनला तू बघतेस की धर्मवीरच्या प्रमोशनला मी पहिल्यांदा फुल कुर्ते घातले होते, आत्ताच्या प्रमोशनला शॉर्ट कुर्ते घातले होते. आता महापरिनिर्वाण येतोय, त्याच्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी आहे. आता गुलकंद बघशील तर माझ्या प्रत्येक कपड्यावर कुठे ना कुठेतरी गुलाब आहे. हां, तर ते सगळं ती डिझाईन करते.
वाव, कसं जमतं एवढी इथे धावपळ करणं, प्लस चित्रपटाच्या मागे आपलं डोकं लावणं, प्लस ही स्टायलिंग, प्लस स्वतःला छान कॅरी करणं, कसं जमतं?
सुशीला सुजीतची जॅकेट्स बघितलीस का नाही?
मी कालच बघितलं.
हां,
मी आज म्हणाले सोनाली ताईला की मला खूप आवडले दोन कलरचे जॅकेट्स, मस्त केले. सो कुठून ही एनर्जी येते आणि छान दिसतेस कोणाला?
Thank you, thank you. Credit बहुतेक तू म्हणतेस तसं फिल्म जवळ आल्यामुळे भीती चेहऱ्यावर आली आहे, त्याच्यामुळे बहुतेक ते तेज आहे भीतीचं. सो आणि कसं सुचतं, मला आवडतं गं, मला दर्शना छान राहायला आवडतं. आपण ह्याच्याही आधी बोललो तेव्हा मी म्हणलं होतं मला छान राहायला आवडतं आणि माझ्या आजूबाजूच्या लोकांना छान ठेवायला आवडतं. म्हणजे मला कालच स्वप्नील म्हणला, मंजू ती जॅकेट्स इतकी कमाल दिसत आहेत, मला सगळेजण म्हणतायत, सो मला हे आवडलं ऐकायला.
वाव, पण गुढीपाडव्याच्या निमित्ताने इतका छान कार्यक्रम तुम्ही आयोजित केलाय, इंडस्ट्रीतले तुमचे फ्रेंड्स आलेत, हे कोणाला सुचलेलं आहे की आपण हे करूया?
नाही, आम्ही जेव्हा स्ट्रॅटेजी प्लॅन करत होतो तेव्हा प्रत्येकाच्या डोक्यातून काही ना काहीतरी आयडिया येत होती. तर त्यातनं ही आयडिया जनरेट झाली की गुढीपाडव्याच्या पूर्व संध्येला एक स्नेहभोजन ठेवू. स्ट्रिक्टली नो कॉकटेल्स, ओनली उत्तम फूड, मराठी रुचकर स्वादिष्ट जेवण. कारण गुढी उभारली आपण तर त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे आपण. तर गुढीची पूजा आणि नवीन वर्षात मराठी चित्रपटसृष्टीची गुढी अशीच उंच उंच आभाळापर्यंत जावो अशी प्रार्थना केलेली आहे. आणि निमित्त आहे susheela sujeet या चित्रपटाचं, कारण नवीन वर्षात आमच्या नव्या कंपनीचा तो पहिला चित्रपट आहे.
येस, आणि मगाशी मला स्वप्नील सर पण म्हणाले की अनेकांचं पहिलं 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 काम आहे. सो अनेक अर्थाने हा गुढीपाडवा स्पेशल आहे. म्हणजे ताई, गुढीपाडवा तुझ्यासाठी काय काय घेऊन आला यावर?
गुढीपाडवा फिल्म सगळ्यात महत्त्वाची तर फिल्म आहे, कारण ती काय म्हणूया प्रोड्यूस केल्याचा एक वेगळा आनंद आहे. आणि मी ही प्रोसेस इतकी एन्जॉय केली आणि इतकी छान टीम मिळाली होती मला आणि इतकं मज्जा केली ना मी, तर मला तो <laughs> स्पेशली डिरेक्टर फार डिमांडिंग नव्हता डिरेक्टर, तो आपला माझ्या बजेटमध्ये फिल्म बनवत होता बिचारा.
स्पेशली डिरेक्टर.
पण येस, ऑफकोर्स आता फिल्म आल्यामुळे गुढीपाडव्याच्या आनंदात, नवीन वर्षाच्या आनंदात वाट बघतोय आता.
पण तुझ्या बजेटमध्ये जमलं का काम करणं? म्हणजे यांनी जे बजेट दिलेलं आहे त्याच्यात तुला ॲज अ डिरेक्टर म्हणून,
ॲक्च्युली
नाही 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 नाही, त्यासाठी आम्ही एक गंमत केली की त्याला प्रोड्युसरच केला. So Correct, so त्याला जमवावं लागलं त्याला.
producer plus director.
मीच निर्माता असल्यामुळे, या कंपनीत आम्ही सगळेच असल्यामुळे मला माहिती होतं की काय लिमिट आहे आपलं, कुठपर्यंत आपल्याला लिमिट आहे. सो त्याच्यात बसवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. सगळ्यांचा उद्देश हा होता की एक निखळ मनोरंजन लोकांसमोर यावं, एक चांगला नर्म विनोद असलेला चित्रपट यावा आणि ज्यातून एक छोटासा संदेश पण जावा लोकांपर्यंत की घरातल्या किंवा आयुष्यातल्या स्त्रीचं बोलणं बंद होता कामा नये. तुला आता तू पिक्चर बघितलायस, त्यामुळे तुला माहिती आहे की बाईचं जर बोलणं बंद झालं तर ती घुसमट वाढते आणि त्याचा दुष्परिणाम होतो त्याचा. तर तसं व्हायला नाही पाहिजे आणि त्याची जबाबदारी तिच्या पार्टनरची पण आहे. मग तो पार्टनर तिचा नवरा असेल, तिचे वडील असतील, भाऊ असेल, मुलगा असेल, कोणी असेल, पण त्याला जेव्हा असं जाणवतं की आज आपली आई, आपली बहीण बोलत नाहीये, तर तिला बोलतं केलं पाहिजे.
खरं आहे, ॲब्सोल्युटली. आणि मी खरंच चित्रपट पाहिला आहे, उत्तम मेसेज आहे हा चित्रपट की बोलणं किती गरजेचं आहे. मंजूताई, तू आधीपासून आतापर्यंत नेहमी बोलत आली आहेस मनातलं.
हो हो हो, कम्युनिकेशन आमच्याकडे चौघांमध्ये या मी प्रसाद आणि दोन्ही मुलं. मुळात मला असं वाटतं त्यांची आई किंवा त्याची बायकोच बडबडी असल्यामुळे त्यांना मी मुलांना तर मी तसंच घडवलं की एक मिनिट दिवसभरातलं बोललं गेलं पाहिजे. आणि मला असं वाटतं ती कुठल्याही नात्याची गरज आहे. सो कम्युनिकेशन, संवाद आणि संवाद, उत्तम सुसंवाद फॅमिलीत असणं गरजेचं आहे. सो मी बोलते आणि ते तिघही तेही बोलतात, नाही असं नाही, पण <laughs> गिव्ह अँड टेक आहे. <laughs>
पण दिग्दर्शक निर्मातीची ही जोडी इथे आहे. susheela sujeet हा चित्रपट आहे, गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे आणि एक छान दाम्पत्य माझ्याबरोबर आहे असं मी म्हणेन. तर मग मला जरा एक जाता जाता उखाणा होऊन जाऊ दे ज्याच्यामध्ये susheela sujeet हे नाव आलं पाहिजे. हा एक ट्विस्ट आहे. चला, <laughs> susheela sujeet हे नाव येऊ द्या. हां, विचार करा. रेडी? मला माहिती होते.
गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला वाजलंय मंगलमयी सनईचं संगीत, 18 एप्रिलला पहा susheela sujeet.
क्या बात आहे, खूप मस्त. मला माहिती होतं हा लगेच बोलणार आहे, माझं रेडी आहे. विचार कर. वा, आता परफॉर्मन्स प्रेशर पण वाढलं कारण हा उखाणा मला आवडला.
अगं तो लग्नापासून आमच्या असं करतो. माझ्या बहिणी बहिणी त्याचंच कौतुक करायला लागल्या, बघ ते कसे घेतायत छान, तुला काहीच येत नाही. प्रेशर यायला लागतं माहितीये. थांब थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
तू मदत करू शकतोस हवं तर.
नाही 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 नाही, मला सुचणार आहे.
नाही सुचणार आहे. डेडिकेशन बघ, कमालीचं डेडिकेशन आहे हे.
जरा थांबाल दोघं.
निर्माती असल्यामुळे ती प्रत्येक कलाकृतीला वेळ घेते, दिग्दर्शक असल्यामुळे मला असं घाई आहे,
प्रसाद थांब ना यार, सुचत नाहीये, थांब जरा.
मला की घाई आहे की माझी कलाकृती कधी येते आणि लोक कधी त्याचं कौतुक करतायत असं.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने पाळूया आपली परंपरा, पाळूया आपली रीत. 18 एप्रिल रोजी येतोय आमचा susheela sujeet.
क्या बात, खूप मस्त, खूप छान उखाणे होते दोघांचेही. चित्रपट सुद्धा तितकाच छान आहे आणि आपण प्रमोशनच्या निमित्ताने गप्पा मारूच. तोपर्यंत खूप खूप शुभेच्छा, ऑल the best आणि गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा.